तर आज असा घोडेमुखाची जत्रा म्हणजेच कोंब्याची जत्रा. पण माका काय जाव गावाक ना, कारण मी गेलेलो कॉलेजात. हे सरत चार वाजले, तुमका काय सांगा. हे जितके लोक दिसतं तितके इले थंयच चालले होत. आज रात्री मटण बरे ताव मारतले. घोडेमुखची जत्रा नाही तर का आला. आम्ही चाललो अणसूर पाली आजीच्या माहेरच्या जात्रेक. मग का कपडे घालून बिन तयार झाले. जसे आठ वाजले तसे सुटलो घराकडसून. ही बघ आपली रिक्षा, कारण स्कूटर ते चौघा जण जाऊ शकणार नाही. ज्यांका माहिती नाही त्यांका सांगते आज खाजना देवीची जत्रा. बाकी ह्या बघा देऊळ एकदम मस्त लाइटिंग केलेली आणि टेकडीवर ते देऊळ मस्त वाटत होता. लोकांची खातात ते तोंडा बघून माझ्या बहिणीच्या तोंडातून पाणी येऊ लागला. बाकी ह्या बघा देऊळ बाहेरसून कितक्या भारी वाटता. दुकानं इथली पण इतकी जास्त दिसना होती. मग त्यानंतर मस्त देवीसाठी केळी घेतली. देवळात जाऊच्या आधी आम्ही चपला सारखी ठेवली, नाहीतर मग देवीचं दर्शन घेतला मस्तपैकी. तुम्ही हात बिन जोडून घ्या जरा. मग हे सगळ्या बाहेरच्या पाषाणांचे पाया पडून घेतले. मग जरा वेळ देवळात बसलो आणि ह्यांचा फोटो सेशन कधीच सपाचा नाही. मग म्हटलं काहीतरी खाऊया. नंतर आम्ही घेतली कुल्फी. मग यांचा बारीक सारीक काय घ्यायचा सुरू आला. आम्ही दोघांनी नंतर चणे खाण्यावर फोकस केलो. तुम्ही गेस करा कॅमेरामॅन कोण असतलो तो. बाकी मी चालले आता झोपाक. भेटाया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.